जे स्त्री व पुरुष कुत्र्याला ही एक वस्तू खायला देतात ते नशीबवान ठरतात. अशी व्यक्ती आयुष्यात प्रत्येक कार्यात यशस्वी होते. त्यांना कधीच धनसंपत्ती पैशांना कमतरता भासत नाही. अशा व्यक्तींचं भाग्य उजळतं. तर कोणते आहेत तो पदार्थ जो कुत्र्याला खाऊ घातल्याने मनुष्य भाग्यवान ठरतो? चला पाहूयात. पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचीही ही श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच चॅनल सबस्क्राईब करा. भगवान शिव सांगतात की जर एखाद्या माणसाला कुत्र्याला खायला देण्याचे हे आठ फायदे माहीत असतील तर तो कधीही दुःखी होणार नाही, तो कधीच गरीब राहणार नाही. नमस्कार मित्रांनो, कुत्र्याला अन्न खाऊ घातल्याचे काय फळ मिळते हे भगवान शिवांनी सांगितले. एकेकाळी भगवान शिव कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा माता पार्वतीने भगवान शिवांना विचारले, स्वामी, मला हे जाणून घ्यायचे आहे की कुत्र्याला अन्न खायला दिल्याने माणसाला काय फळ मिळते? तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, कुत्र्याला अन्न खाऊ घातल्याने माणसाला आठ फायदे होतात आणि जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीला या फायद्याबद्दल माहिती होते तेव्हा त्याचे जीवन धन्य होते आणि त्याला आयुष्य कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. जो कोणी पृथ्वीवर कुत्र्याला खायला देतो त्याला आठ लाभ होतात आणि त्याला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. एखाद्याला शिव्या देताना कुत्र्याचे नाव माणसाच्या जिभेवर सहज येते, पण कुत्र्याचे नाव बदनाम होते. म्हणून कुत्र्याच्या जीवाचा एवढीच किंमत आहे का? याबद्दल मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, ती तुम्ही लक्षपूर्वक आणि समस्त पृथ्वीवर या कथेचा प्रचार करावा, जेणेकरून माणसांना प्राण्याची किंमत कळेल आणि या मागची शास्त्रीय कारणे ही कळतील. भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, हे काळ एकेकाळी एका जंगलात एक काळवीट होती आणि एक रंगीबेरंगी कुत्रा होता. तो खूप असहाय्य होता आणि तो भुकेला आणि तहानलेला होता. गावातील सगळ्यांच्या घरा घरी तो फिरायचा, पण त्याला कोणी भाकरीचे तुकडाही देत नसे. एके दिवशी तो भुकेने गावाबाहेर इकडे तिकडे भटकत होता. तो नदीच्या तीरावर असलेल्या एका ऋषींच्या आश्रमात पोहोचला आणि ऋषींना म्हणाला, हे मुनिवर, मला वाटते की तुम्ही खूप विद्वान आहे आणि हुशार आहात, म्हणूनच मी तुमच्याकडे भुकेने आणि तहानलेल्या अवस्थेत आलो आहे. मला एखाद्या भाकरीचा तुकडा द्या जो मी माझी भूक भागवण्यासाठी खाऊ शकेन. तेव्हा ऋषी म्हणतात, अरे हस अरे हंस, गावातल्या कोणीही तुला भाकरीचा तुकडा दिला नाही का? भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती. कुत्रा ऋषींना म्हणाला, हे ऋषी, मी तुम्हाला काय सांगू, माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. तर ऋषी म्हणतात, हे हंस, मला सांग, मी तुझ्या म्हणण्यावर नक्कीच विश्वास ठेवीन. आणि मग कुत्रा म्हणतो, ठीक आहे मुनिवर, मी तुम्हाला माझा भूतकाळ सांगेन. कुत्रा ऋषींना म्हणाला, हे ऋषी, हे जगातील लोकांनो, तुम आमच्यावर दया करा. आम्हाला घर नाही, निवारा नाही, आम्हाला माहिती नाही, म्हणूनच हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा आम्ही असेच भटकत राहतो. आपल्याला लिहायचे, वाचणेही कळत नाही. आम्हाला तुमच्यासारखी शिस्त माहीत नाही. आम्हाला तुमच्यासारखे कसे बोलावे हे देखील माहीत नाही. हे आमचे दुर्दैव समजा. पण आम्हालाही तुम तुझ्यासारखी भूक लागते. दुखापत झाल्यावर आम्हालाही दुखतं. तुझ्यासारखं रडायचं आम्हालाही कळतं. ह्या तिन्ही गोष्टींमध्ये आम्ही तुमच्या बरोबरीचे आहोत, म्हणून आमच्यावर दया करा.
यापुढे आम्हाला त्रास देऊ नका. देवाने आम्हाला त्रास देऊन पाठवले आहे. त्याशिवाय तुम्ही लोक आम्हाला त्रास देता. आम्ही तुमच्यासारखे माणसे नाही. आम्ही आश्रित प्राणी आहोत. जेव्हा आम्ही जन्मलो तेव्हा आमचे डोळे आणि कान बंद होते. त्यावेळी जसं तुमच्या जन्मी नाच गाणं वाद्य वाजवून आनंद साजरा केला जातो तसं आपल्या जन्मीही झाला असावा असं म्हणता येणार नाही. मी मनात विचार करत होतो की मी एका मोठ्या घरात जन्माला आलो आहे. पण जेव्हा मी माझे डोळे उघडले तेव्हा मी पाहिले की आमची आई आहे, जिला तुम्ही लोक कुत्री म्हणतात, ती राखेच्या ढिगाऱ्यात तिला तिच्या पाच मुलांना छातीस धरून पडली होती. आम्ही पाच भाऊ होतो. मी लहान होतो, त्यामुळे मी अशक्त होतो. आई आमच्याकडे क्वचित यायची, कारण तिला स्वतःच्या जेवणाची व्यवस्था करायची होती. जर तिने खाल्ले तर आम्हाला दूध मिळत असे. आम्ही पाच भाऊ एका आईवर अवलंबून होतो. ती गरीब आई इकडे तिकडे भटकायची जेवणासाठी. कधी कधी ती खायला आणायला धावत असे, पण ती नेहमी आम्हा पाच जणांची खूप काळजी घेत असे. शेवटी ती आमची आई होती. ती रात्रभर जागून गावात पहारा देत असे. आई गावातल्या कोणत्याही शेतकरीच्या शेतात उभे पीक खायला कोणी आले तर आमची आई त्याला पळवून लावायची. गावकरी लोकांसाठी इतकं करूनही आमच्या आईला कोणी खायलाही दिले नाही. आमच्या आईला अन्नासाठी घासाघीस करण्यास भाग पडले गेले. कितीतरी वेळा लोक तिला लाठ्या मारून हाकलून देत असत. ती गरीब आई त्या दिवशी पोटात भुकेने जळत होती. शेवटी ती आई म्हणून जगली. भुकेने तिला शांत बसू दिले नाही आणि गावकरी लोकांना तिला पाहून आनंद वाटला नाही. त्यामुळे असह्य होऊन तिला त्या शिवभक्तांच्या घरोघरी सतत ते ये ये जा करावी लागत असे आणि काही खायला मिळत तर पोटातील आग विझवण्यासाठी ती खात असे. अनेक वेळा लोक तिला खाद्यपदार्थ घेऊन जाताना दिसले तर लाठ्याकाठ्या घेऊन तिचा पाठलाग करायचे. काही क्रूर लोक तिला अनेकदा घरात बंद करून मारहाण करत असत आणि त्यामुळे आमच्या आईला खूप त्रास व्हायचा. तेव्हा कुत्रं ऋषींना म्हणतो, हे मुनिवर, आमच्या आईने काय नुकसान केले? तिने फक्त पोटासाठी चोरले. भक्त म्हणून आपल्याला चोरी करण्यास रस नाही, पण आपले पापी पोट हे सर्व करायला भाग पाडते. एके दिवशी मुसळधार गारांचा पाऊस पडला. थंड वारा वाहत होता आणि त्या थंडीत आमचे तीन भाऊ गारठून मेले. त्या दिवशी आमची आई खूप रडली, पण माणसाने आमची वेदना समजली नाही. मग कुत्रा म्हणतो, हे मुनिवर, आता फक्त आम्ही दोघेच उरलो होतो. आमची आई आम्हा दोघांची चांगली काळजी घेऊ लागली होती. मग एके दिवशी त्याच गावात एका एका साहेबांच्या घरी मेजवानी चालू होती आणि अनेक प्रकारची मिठाई तयार होत होती. त्या साहेबांच्या घरी अनेक पाहुणे आले होते. आई पुन्हा पुन्हा अन्न शोधत राहायची, पण लोक त्याला शिव्या देऊन पळवून लावायचे. परंतु त्यातील एखाद्या माणसाने तिला एखादी पोळी खायला दिली असती तर त्यांचे काय बिघडले असते? त्या साहेबांच्या अंगणात जेवायला सुरुवात झाली आणि जेवण देणारी व्यक्ती आई काही कामासाठी आत गेल्यावर माझी आई त्यांना खाण्यासाठी काही मिळेल का असे ती विचारू लागली. परंतु हे सर्व पाहिल्यावर लोक ओरडू लागले आणि त्यांच्याकडे धावले. त्यांचे असे बोलणे ऐकून माझी आई घाबरली. दोन तीन माणसे काठ्या घेऊन अतिशय क्रूरपणे तिच्या मागे धावले. माझी आई घाबरली आणि तिथून पळू लागली.
पण तिला काही मार्ग सापडत नव्हता. समोरून काही लोक काठ्या घेऊन येत होते म्हणून माझी आई तिथे जेवत असलेल्या लोकांना ओलांडून गेली. हे मुनिवर, माझ्या आईला बाहेर पडताना इतके आश्चर्य वाटले नाही की लोक तिथे मेजवानी करीत आहेत, परंतु तिला ते पाहून आश्चर्य वाटले की ते सर्व जण जेवण करत असलेल्या सर्वजण उभे राहिले. त्यांनी खाणे बंद केले आणि कुत्र्याने ते ओलांडल्यामुळे अन्न खराब झाले आहे असं म्हणू लागले. सर्वजण आपापसात चर्चा करत होते की आता काय करायचे, हे जेवण तर खराब झाले आहे. ज्यांच्या घरी मेजवानी होती ते साहेब ढसाढसा रडायला लागले. काही लोक म्हणत होते की कुत्रीच्या उड्या मारल्याने जेवण कसे खराब होऊ शकते? त्याने आपले तोंड अन्न किंवा पानात ठेवले आहे का? त्याने फक्त अन्न ओलांडले आहे, तर अन्न खराब कसे झाले? शहरामध्ये लोक कुत्रे पाळतात आणि त्यांना घरात झोपवतात आणि त्यांना खायला देखील देतात. त्यामुळे त्यात काही वाईट नाही. त्यामुळे कुत्र्याने अन्न ओलांडले तर ते अन्न खराब झाले नाही. पण काही मोठ्या घरांच्या लोक होते, त्यांनी एकालाही आत येऊ दिले नाही. अन्न भ्रष्ट झाले असे म्हणून ते आपल्या खाण्यासारखे नाही असे सांगत होते. आता हे सर्व अन्न गरिबांमध्ये वाटण्यात आले आणि बाकीचे अन्न टाकून देण्यात आले. त्यामुळे त्या दिवशी माझ्या आईला पोटभर जेवण मिळाले. असा आनंद तिने आयुष्यात कधीच अनुभवला नव्हता. पण तो आनंद तिच्यासाठी मोठा प्रश्न बनला होता. जेवण करून ती आरामात पडली असताना रागाच्या भरात ते साहेब काठी घेऊन तिथे आले आणि तिला बेदम मारहाण करू लागले. तिला बाहेरून पळून जाण्याची संधीही मिळाली नाही आणि दांडक्याच्या मारामुळे ती मोठ्याने ओरडू लागली. पण त्या क्रूर माणसाला तिची जराही दया आली नाही. तो तिला बेदम मारत राहिला. त्याच्या आईचा आवाज संपूर्ण गावात ऐकू आला. तेवढ्यात काही लोक आले आणि त्यांना समजावले आणि म्हणाले, साहेब जाऊ द्या, भुकेने माणसाची बुद्धीही भ्रष्ट होते. हा तर प्राणी आहे, त्याला चांगल्या वाईटाचे ज्ञान नाही. आता त्याला मारून काय मिळणार? जे व्हायचे हवे ते हो तर झाले. लोकांनी त्याची समजूत घातल्यानंतर त्याने आमच्या आईला मारहाण करणे थांबवले आणि आईने आम्हाला दोन्ही भावांना सर्व प्रकारे सांगितले. आम्ही विचार केला की आमच्या कुत्र्यांच्या जीवन किती दुःखाने भरले आहेत. फक्त एका भाकरीसाठी आमच्यासारख्यांना तिला चोरासारखे मारले जाते. या लोकांना आमच्या दुःखांची पर्वा नाही. भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती. त्यानंतर कुत्रा म्हणाला, हे मुनिवर, एके दिवशी एक ब्राह्मण आला आणि त्याच गावाबाहेर राहिला. त्याने आपल्या जेवणासाठी एक चूल बनवली आणि त्यावर डाळी शिजवण्यासाठी ठेवल्या. पीठ मळून ठेवले. ते पीठ बाजूला ठेवल्यावर तो जवळच्या विहिरीवर पाणी आणायला गेला. इकडे तिकडे फिरत फिरत माझी आईही तिथे पोहोचली. तेव्हा तिने मळलेले पीठ पाहून तिला वाटू लागले की या पिठाचा मालक इथे नाही आहे, असा विचार करून ती ते पीठ खाऊ लागली. दुसरीकडे विहिरीजवळ एक कुत्री आपले पीठ खात असल्याचे ब्राह्मणाने पाहिले. त्यामुळे तो खूप दुःखी झाला आणि तो गरीब माणूस कपाळावर हात धरून रडू लागला, कारण तो सुद्धा दोन दिवस उपाशी आणि थकलेला होता. त्याला काही लोक म्हणाले, अरे ब्राह्मण देवा, या कुत्रीने तुझे जेवणही खराब केले आहे. काल तिने गावातील साहेबांचे संपूर्ण स्वयंपाकघर खराब करून टाकले होते.
तो ब्राह्मण दुःखाने म्हणाला, भाऊ, मला कसे कळेल की ही कुत्री माझे पीठ खाण्यासाठी थांबली आहे. तिला येताना पाहून ब्राह्मणाने कुत्रीवर काठीने हल्ला केला. आईला ते पीठ नीट खाऊ देत नव्हते, पण त्यापेक्षा तिच्यावर मारहाण करण्यात आली. माझी आई अनेक महिने लंगडत फिरत राहिली. पण मग माणूस किती स्वार्थी असतो हे मला त्या दिवशी समजले. आपण त्याच्यासाठी कोणतेही कितीही काम केले तरी तो आपल्याला समजत नाही. तो कुत्रा पुढे म्हणतो, हे ऋषी, आपल्यात हीच कमतरता आहे ज्याच्यामुळे आपल्याला वेदना होतात. त्याच शूद्र लोकांच्या अधीन राहायचे आहे जो आपल्याला प्रेमाने खाऊ घालतो. त्यांच्यासाठी आपण किती उपयुक्त आहोत हे त्यांना माहीत नाही. हे केवळ त्यांच्या घराच्या संरक्षण करत नाही, तर इतर अनेक फायदे देखील आहेत ज्यांच्या मानवांना माहीत नाही. भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, आज मी तुम्हाला सांगणार आहे की मनुष्याने कुत्र्यांना अन्न खाऊ घातले तर त्याचे फायदे काय आहेत, तसेच कुत्र्याला अन्न कसे खायला घा द्यावे. माणसाला माहीत नाही की जेव्हा घरी भाकरी पोळी बनते तेव्हा पहिली पोळी ही गाईची असते आणि शेवटची पोळी कुत्र्याची असते. जी स्त्री व पुरुष कुत्र्याला अशा प्रकारे भाकरी व पोळी खाऊ घालतो त्यांचे नशीब मी स्वतः बदलतो, तीच व्यक्ती खरा भाग्यवान असतो. भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, आपण असा फायदा केला होता, पण देवाने बनवलेले नियम विसरून माणूस पुढची आणि मागची पोळी स्वतः खातो. याच कुत्र्याच्या जीवनावर विपरीत परिणाम होतो. त्याला हे माहीत नाही ही की कुत्र्याला पोळी अन्न खायला दिल्याने माणसाच्या जीवनातील ग्रहांचे वाईट परिणामही दूर होतात. भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, कुत्र्याला पोळी भाकरी खाऊ घालण्याचे पहिला फायदा काय आहे तर तेव्हा जेव्हा शनी ग्रह वाईट नजर टाकतो तेव्हा प्रत्येक मनुष्याचा नाश होतो. माणसाची महादशा सुरू झाली की केलेली कामे आपोआप बिघडू लागतात आणि ती व्यक्ती आर्थिक संकटाला बळी पडते. अशा परिस्थितीत जर त्या व्यक्तीने कुत्र्याला पोळी भाकरी खाऊ घातली तर त्यामुळे त्यांच्यावरील शनीची अशुभ प्रभाव खूप कमी होतो. कुत्र्याला भाकरी पोळी खायला देण्याचा दुसरा फायदा म्हणजे तुमचे नशीब तुमच्या बाजूने होते आणि तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते. कुत्र्याला खाऊ घालण्याचे तिसरा फायदा म्हणजे माता लक्ष्मी आनंदी होते आणि तुमच्या घरातील संपत्तीची कधीच कमतरता नसते. कुत्र्याला खायला देण्याचे चौथा फायदा आहे तो म्हणजे तुमच्यावर कोणतेही कर्ज नाही आणि तुमच्याकडे आधीची असलेली कर्जातूनही तुमची हळूहळू सुटका होते. कुत्र्याला भाकरी खायला देण्याचा पाचवा फायदा म्हणजे सकाळी संध्याकाळ कुत्र्याला खायला दिल्याने तुमचा व्यवसाय चांगला चालतो. कुत्र्याला खायला देण्याचा सहावा फायदा म्हणजे तुमचे आयुष्य वाढते आणि अडकलेले पैसे परत मिळतात. कुत्र्याला खायला देण्याचा सातवा फायदा आहे की तुमचे आरोग्य नेहमीच चांगले राहते आणि मानसिकदृष्ट्या मजबूत राहते. तुमचे मन नेहमी उत्साही राहते आणि तुमच्या मनात चांगले विचार येतात. कुत्र्याला खाऊ घालण्याचा आठवा फायदा आहे तो म्हणजे देव तुमच्यावर प्रसन्न राहतो, कारण देव सर्व प्राणीमात्रांची काळजी घेतो आणि जो सर्व मित्र प्राणीमात्रांवर दया करतो त्याच्यावर देव नेहमी प्रसन्न असतो. देवाचे आशीर्वाद सदैव त्या कुटुंबावर राहतो. त्यामुळे कुत्र्याला अन्न खायला देताना मनापासून द्या. तर अशा प्रकारे भगवान शिव माता पार्वती कुत्र्यांना खाऊ देण्याचे आठ फायदे सांगतात. जे कोणी कुत्र्याला.